ही होती दोन हजार चौदा पूर्वीची ग्रामीण महाराष्ट्रातील स्थिती. विजेचे वाढते दर, सातत्याने होणारे भारनियमन यामुळे सामान्य जनता त्रस्त होते. दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्रात विजेचे दर हे भारतातील सर्वात जास्त होते. त्यातच भारनियमनामुळे अनेक गावांमध्ये दिवसाला आठ ते दहा तास वीज नसायची.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
मात्र दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि विजेच्या दरांमध्ये कपात करण्यासाठी त्वरित पावले उचलली गेली. दोन हजार पंधरामध्ये फडणवीस सरकारने वीज दरात दहा ते पंधरा टक्के कपात करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे दोन कोटी ग्राहकांना दिलासा मिळाला. आज महाराष्ट्रात वीज संकट संपुष्टात आलेले आहे. कमी वीज दर, चोवीस तास वीज पुरवठा आणि सौर ऊर्जेचा वापर यामुळे राज्य प्रगतीच्या मार्गावर आहे. महाराष्ट्रातील जनतेला दोन हजार एकोणतीस पर्यंत सर्वात स्वस्त आणि सातत्यपूर्ण वीज पुरवठा करण्याचं धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता एक एप्रिलपासून वीज दर कमी करण्याचा ऐतिहासिक निर्णय देवाभाऊंनी घेतला आहे. पहिल्या टप्प्यात दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एक एप्रिलपासून स्मार्ट मीटर ग्राहकांचे विजेचे दर कमी करण्यात आलेले असून खाजगी कंपन्यांनाही हे दर कमी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महावितरण व अदानी कंपनीचे वीज दर सरासरी दहा टक्के, टाटा कंपनीचे अठरा टक्के तर बेस्टचा वीज दर नऊ पूर्णांक ब्याऐंशी टक्के कमी होतोय. तसंच पुढील पाच वर्षात प्रत्येक वर्षी हे वीज दर अजून कमी होतील असं आश्वासनही देवाभाऊंनी दिलंय.
की विजेचे दर पुढच्या पाच वर्षात दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. त्यानुसार आमची जी पिटिशन आहे, ही पिटिशन जी नियामक मंडळ आहे त्यांनी स्वीकारलेली आहे. मला आनंद आहे की आम्ही जे रेट कमी करण्याच्या संदर्भात पिटिशन दाखल केलं होतं त्याला मान्यता मिळालेली. एक लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है.